आता बोल.
पार्ट मध्ये हा, आता हे पार्ट टू मध्ये बघा.
हा हा बोल आता काय.
हा आहे तू म्हणजे आता तू खरं सांग, तू आता म्हातारी व्हायला आलीस, तू बी तू भाऊ आहे का केलं त्यास?
का करत्या कुरवट्या कुठे?
गोळ्या कट केल्या.
मग हे असलं पुन्हा बोलतीस तू.
हा, तुझी बायको आलीस लय बोलत होती मग आता बोल बर.
ओके, मग तुझी बायको आल्यावर पिशवी घेऊन येडन, चप्पल घेऊन येडन, ओ मग ब्युटी पार्लर मध्ये घेऊन
हा, आता सांग मग पिशवीनं भाऊ करी फिरणार आहे का?
काय काय?
जाईन.
पिशवीनं भाऊ करी जाणार आहे का? चपलानं थपकिणार आहे वर?
बॅग तिची वाघ मी हिटन बॅग बॅग वाघवीची
हा हा मग आता तू सांगतोय तोंडानं, तू भोया कराय का? आता ऐक, तुझ्या नवऱ्याला म्हणजे पप्पाला पटत नाही, मग तुझं करावं का तू?
नाही करावं. चहा चहा प्यायचा का?
मग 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 ते काय भोया करायची गरज आहे का आता?
मोठ्या कुठे आहे?
आज म्हणजे व्हिडिओ चालाय म्हणून वरून वरून चहा देतेस का मोठ्याला आता?
मोठ्याला देते ती, मोठ्या कधी गीती कधी नगमती, त्यांनी उन्हाळा लागते म्हणून म्हणून त्या मोठ्याच्या जीवाला बी माहिती देते नाही देते.
हम्म, पण तू सांग इथं स्पष्ट गोष्ट काय आता. मोठ्याची जीवाला माहित आहे, पण पप्पा पप्पा तुला भेटत का नाही?
नाही भेट, मीच पप्पाला भीते,
हे असलं आता बोलायला लागली सिरियस मध्ये, जर सिरियस मध्ये
मीच भीते आणि ती कोणा मला भीते?
पिंकू बेती बेती तुला मीना लय.
बोलतोय.
हा,
खरं बोला मालक,
हम्म.
तुला उलट सुलट बोलत नाही.
लई.
<laughs>
जाताना तो वाळायला लागला माझ्या.
हम्म.
बघा अहो का माझ्या एवढी जाताना बघा किती वाढली. आता तुमचं ह्या गोष्टीवर काय म्हणणं आहे सांगा.
का म्हणून जाते सगळ्याचा नवऱ्याचा जात आहे, लेकराचा जात आहे मला तर.
आता थांबा थांबा, आता हा इथं मुद्दा पकडला. हा, आता इथं लेकराचा जात काय?
हे का अशा अपर टपर करतात माईला?
हा हा आता बापाचा जात काय?
बाप खोटं बोलायला लागले तर न बी त्यांनी काय म्हणता?
नाही नाही, सगळे जात काय तर एक जात नाही आता सांगा अजून जात काय?
काय जाते म्हणजे
हम्म, काय दादा
हॅलो
लेकायचा हाय, बापाचा हाय, मीच का
पण अल- बापाचा काय?
हॅलो.
त्याच्या जाताना वाळायली.
पण बापाचाच काय?
हम्म.
लेकराचा जाच असतो.
पण लेकरा मला तोंडातून शब्द फुटत नाहीत, कारण कुणाविषयी बोलावं, लेकराविषयी बोलावं, लेकराला राग, नवऱ्याविषयी बोलावं, नवरा म्हणतं घर सोडून जा.
बोला रे. एवढा लवकर?
ती जाऊ दे, पण तो तू काय म्हणलीस बापाचा जात आहे, मग बापाचा काय जात? हा
एवढा लवकर का? हा.
ते गेम खेळतय.
हा. आहे आहे बापाचा काय जात
काय सगळ्याचा जात आहे मला.
काय?
मी कशी नांदते माझी मला माहिती आहे.
तुम्ही पप्पा ना खाजवू नको सांगा.
नखा झालं म्हणून नखा झालं
ए बघते काय म्हणते, कशी नांदते मला माहिती आहे म्हणते.
ओके, मग मी कशी नांदते ती मलाच माहिती आहे.
पप्पा विचारा तुम्ही जरा एक दोन प्रश्न.
तुझे वाटत.
हा हा
<laughs>
झाकूनच रजाला उघडल्यावर लोकांना सगळ्या लोक ऐकत असते, तर म्हणून झाकून ठेवायचं.
सत्य आलं का नाही आता? लोकांना सदा ऐकत ते लोकाला बी आता विचार करतील का आपल्या संग बी तसं होऊ नये, मग आपण कसं वागावं असते ना. हा, हा.
कसं वागं असंच
मग तू सांग, तुला पप्पा जाच काय?
ते जात आहे मला, सगळा जात आहे,
तरी काय जात नाही नाही काय जात आहे? हा खाना मग कसं आहे?
खाण्यापिण्याचा नाही
हा कसं आहे?
सांगू शकत नाही.
कसं काय?
तुला नाही म्हणते का काय ती द्यायला घ्यायला?
हा
दिगी भरपूर आहे, पण खाल्लेलं एक होईल त्याचं रक्त तर काय होणार गेले माझं.
हा, पण कशामुळे व्हायला ही कशामुळे व्हायला?
औषध टाकताय का त्याच्यात?
हा ही कशामुळे व्हायला?
एक टाकले औषध होतं का काय बोलण्यानं बी होतंय.
मग ही कशाने व्हायला? हा, का काय बोलते?
पप्पाला विचार, पप्पाला विचार, पप्पाकडे करून विचार.
हा काय बोल? नाही नाही, ती पप्पा आता आताच काय म्हणले, मला भीव वाटते ती.
तू मग पप्पाला विचार ना आधी, पप्पा काय बोलते बघू दे की मला.
हो नाही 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 पप्पा पप्पा
ती भेतय तुला,
काय भेट नाही ती बी कोंगाडपणा करते.
म्हणतात माझा काही जात नाही म्हणतात, ती माझा काही जात नाही म्हणतात, पण तू सांग.
विचार की एकदा पप्पाला तरी बी.
नाही नाही, पण तू सांग मला.
पप्पाच्या तोंडातून होती की काय शब्द
नाही नाही, पप्पाच्या तोंडातून शब्दच फुट नाही.
कसं फुटत नाही तर मग त्यांची चुकी आहे म्हणून फुटत नाही.
घाबरायलाय तो.
हा मग मग त्यांची चुकी आहे म्हणतात ती तुला भेटते, पुन्हा तू मारतीस म्हणून मग सांग.
म्हणूनच विचार पप्पाला एकदा विचारा.
पिंकू मारती होय मी ना तुला?
नाही तू सांग ना,
काय हो मारती?
एकदा खरं बोला, खोटं कमी बोला.
पेम्या खरंच मारती आई?
खरं म्हणते.
<laughs>
खरं मारते म्हणून तर पप्पा एवढं माया करते तर.
कामावर असताना बर का पप्पाने काय तर म्हणलं
हा
अरे जरा एक तर खरं बोला.
की काय केलं, पप्पा खाली वाकून टोपलं उचलाल ते खाली पूर्णावर खोऱ्या मारलाय तितक्या माणसात पप्पाने का मारलं असं त्या म्हणले ना तेवढे पप्पा भेटे.
हा. <laughs> पिंक्या अवघड आहे बघ. काय पोरं काय म्हणायलेत, खरंय का? एवढं घाबरतो, खोऱ्या मारती ती तुला? मीना बरोबर आहे का ग ही त्याला मारणं?
आणि बघा तुम्ही, ही असं आहे, कारण की आता ही तुम्हाला एक सांगतो, आता ही कुत्र्याला सध्या असं दिसतंय म्हणून आता ही कुत्र्याला सध्या तवा मागे एक व्हिडिओ काढला होता, तर आत्यानं सोडलेला आहे, तर मग ती पप्पा उभारलेली आहे, तर तेव्हा बी पप्पाला मारायला ती, पण ती चेष्टानं करायला ती, पण कुत्र्याच्या मनात द्वेष आई आईचा जास्त द्वेष निर्माण झालेला आहे, त्यामुळे आई जवळ गेली कुत्र्याच्या की आईला कसं करतोय कुत्रं, पप्पाला जर हातवी लावली की लगे लगे लगेच लगेच कुत्रं कसं चावाय पळतंय तसं असते.
तिला वाटतंय ते घाबरतय मारतय म्हणून.
म्हणून इथं सत्य बोला, ती व्हिडिओ सुटलेला आहे, सगळ्यांनी बघितलेला आहे. हा
खरं मारती तू?
नाही माझे पण मी कशाला मार,
आणि मग का म्हणायलय पिंक्या? बाकीचे पोरं खोटं बोलतील, तुझा नवरा खोटं बोलणार आहे?
हे खरं बोलावं
<laughs> ए पिंक्या खरं सांग की मारती का?
का? खरं बोला, खोटं बोल नका, माझ्यावर आळ घेऊ नका.
उग मी गेल्यावर पुन्हा तुला मारायची म्हणून भ्यायला का? काय हा?
मालक खरं बोला.
अरे मालक एवढं प्रेमानं म्हणायली मालक, सांग खरं आता तरी. होय शंकू दादा?
हम्म
आता ही आज उगा पप्पा म्हणलेत मालक, ती आई म्हणली मालक, नाहीतर आई पप्पा दररोज म्हणते मालकी.
हम्म.
मग
हा का
हा हा
मालक मालकीन म्हणावंच लागते नवरा बायकोन.
शंकू दादा?
आता कसं झालंय आता आमची
खर खरं सांग रे बाबा, काय ते ह्यांचा लप.
आई मारती
आम्हाला आता एक
हा
खरं बोलतो शकतो जरा.
मारती पप्पाला.
ते आणि मी आता एक सांगतोय, शंकुदाचं कसं झालंय, शंकुदाचा जरा असा शब्द लवकर फुटत नाही, त्यामुळे शंकुदादा जरा असं म्हणजे आटो आटो बोलतोय.
घाबरते का? हा का?
हा
तो खरं बोलतो, तू बोल, तुला आठवायची गरज लागत नाही.
नाही आहे तू सांग, तू सासूला आता तुझा भाऊ का करतेस?
अरे बाबा करीत नाही मला तर भाड्या काय डबल डबल तीच प्रश्न विचारायलास.
नाही तू सांग, सासूला तुझा भाऊ का करतेस?
नाही करीत उद्या चहा पा ठुलाय आल्यावर ती म्हणा मोठ्याला.
चहा ती उगा आज आता व्हिडिओ आहे म्हणून ठेवू नको, ते तिने भजे केलते पण आता दिले तिथं तर व्हिडिओ मध्ये काय निघाले की तिने नाही सासूला काय करीत म्हणून. तुझं सांग.
मी आहे म्हणून करायलात नाही पुढं पुढं.
हा हा मग तीच आता पण मग तुझ्या देखता सध्या आता ही ही जरा कसं आहे, आता मी तुला सांगतो, ही जरा मोठी आहे त्याच्यामुळे हिला जरा जास्त ज्ञान आहे, त्यामुळे ही जरा दिमाकानं आता उगा व्हिडिओ चालू आहे तो आहे, त्याच्यामुळे जरा मोठ्या हिला असं जास्त दैलेवणी करायली.
मलाच दिले हा, आईला म्हणली नाही. हा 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 की आईला बी चहा केलाय.
पण काकीला कसं ती जरा असे आईवन वयन बारकी आहे, त्याच्यामुळे तिचा तेवढा आईवन दिमाग जरा चलत नाही किंवा ती काकीचं कसं डायरेक्ट आपलं दररोज हाय असं डायरेक्ट काकी करते, त्यामुळे मग ती काकीचा आज बी ध्यानात आलं नाही, मोठ्याला जर दररोज येत नाही तर आज बी नाही.
बरोबर. दिमाग चालला नाही की. हा बरोबर आहे. मला भजी दिली तेव्हा आईला बी गरम.
मग तसं आई आपलं दररोज येत नाही, पण आज जरा तिनं म्हणून तर जरा मागा लय वेळ गेली ती मधी जरा दमा.
मान चहा बी आठवण आई.
विचार केला असेल की आते बरोबर आईला बी देऊ आहे का ना माझ्या बरोबर.
हम्म हम्म मग आता ते आज उगा आता वाटाव किंवा दररोज देते हा.
म्हणजे दाखवायली मला की बाबा, म्हणजे मला तिकडे गेल्यावर वाटलं पाहिजे की बाबा माझ्या आईला चांगलं करते मीना, स्वतःच करीत नाही आहे का नाही.
ड्युटी करते हा. हा हा नाही ती तर नाही, मग आता तिला तर हाच
तुमच्या आईला विचार करताव का नाही.
ती घाबरणार हा, कारण मी आज एक दोन दिवस राहणार आहे ना.
म्हणावं लागेल तो आता हम्म, त्याच्यामुळे सांग मग कसं कसं आपल्या स्वतःच्या आईवणी करताव का तिला?
मग काय तर आई म्हणच करता हो.
मग बरं जाऊ द्या. मग आता तुम्हाला एक स्पष्ट स्पष्ट विचारते हम का
पटकन विचारा, मला जायचं घरी स्वयंपाक करा.
का ते हा तुझं सांग, तू मोठ्याला जेवायला ताजं देते का शिळे देते?
हे बाबा तिकडे चालले. सहा भाकरी देते.
सहा महिन्याचा तसं का करतेस तू?
मला स्वयंपाक करा, मला स्वयंपाक करायचं जेवले नाही, मालक जेवलेले
हो की पळायली बघ प्रेम.
नाही तिचं आता कसं झालंय,
आहेत माझे. आता काय करते, जाऊन स्वयंपाक करते.
हा.
तिला आता असं शब्द फुट नाही.
आता माझं डोसक्यात.
पण नाही नाही विषय कसा आहे, हिला माहिती आहे की बाबा ननंद दोन दिवस राहणार आहे आणि जाणार आहे, मग नंद देखत पुढं पुढं करावं सासूच्या, म्हणजे नंदला तिकडे गेल्यावर वाटलं पाहिजे की माझी थुरली भाऊजाई लय सांभाळती, म्हणून तिनं तात्पुरतं करायली दिखावा.
हा पुढं पुढं कसं करावं. हा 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 पण आता ती पण आता काकीला कसं आहे, तिच्या असं तेवढं जरा डोकं असं चलत नाही किंवा आईवणी असं चंचल.
डोकं हा तिनं जसं आहे तसं वागली.
हा तिनं आपलं दररोज असतं आपलं तर चलू दिलं तिनं सरळ चलवली गाडी आपली आहे दररोज ती डायरेक्ट वळवून तिला वेगळ्या पटरीवर घेता चाललं.
<laughs> घेताल नाही मीना बरोबर वळण हाणलं इथंच.
हा हा
<laughs> ती हिला जमलं नाही स्वातीला, माझ्या देखत डुप्लिकेट करायला जमलं नाही, जे आहे ती ओरिजिनल चला.
हा तिला जमलं नाही. हा तिनं आपलं हाय ओरिजिनल ओरिजिनल लावलं. ते कुत्रा सामानले सत्य हाय सत्य हाय असं हो हो करायले सत्य आहे म्हणायले.
अन स- बरोबर आहे प्रेम, स्वातीला वळण मारता आलं नाही, तिनं मलाच भजी दिली आईला दिली नाही, पण मीनानं बरोबर हेरलं की बाबा आता दोघीला करावं लागन, पण रोज नाही करीत हा.
हम्म हा हा दोघीला मग त्याच्यामुळं. आणि ती बी आता करणार नव्हती, पण तू म्हणली चहाला गोड झाला म्हणून तिनं पाणी ओतलंय कब्बर.
हं. <laughs>
<laughs> त्याच्यामुळे ती बी झालाय उगा चहा.
पण पिंकू एवढा का भीत ही कळ नाही रे मला.
हा त्यांना पुन्हा तू गेलेस उग काय म्हण म्हणतात लगेच असं.
ताप करती, अवघड आहे बघ.
हा हम्म.
बर चला आता बस करू, जेवण खावणं करू, बघू आता ही वाढताना.
चला आता हाई सहा महिन्याचा शिळ्या पाक खाताव आणि झोपी जाताव. चला.
<laughs>